सांगितलं ना मुली.
ए ए, ह्यांना त्या मुली सांग बघ. हा, मग असं करा की.
काय?
10-11 मुली येते का?
हा, बोलवायचं का त्यांना?
हा, मुली भरवून घ्या की.
ए बाई, karunaka.
karunaka करू परत बाईच्या पोरीचं नाव karunaka आहे का?
हा? सर जरा बघू.
सांग सांग काय काय
पोरीचं नाव काय?
karunaka.
काय आजार आहे काय?
काय काय नाव आहे नाव.
आणि केलं तर न
काय काय
केलं तरी बाबा
बोलणं चाललं karunaka म्हणताय का?
करताय? अहो karunaka नाव आहे तिचं.
karunaka.
हा,
हा, मग आमची नावं तशी जायचे की.
तशीच आहे ती बाई.
आम्ही तिघे सक्क भाव आहे.
तुम्ही सख्खे भाऊ दिसताय तोंडावर.
हा, सक्क भाव. होय.
ही सावत्र आहे मागे गेलेला.
होय का?
हं.
सावत्र आहे.
आम्ही सक्क भाव आहे.
सख्खा भाऊ.
पोरीचं नाव काय?
karunaka.
ह्यो आहे का?
खोली बघ काका.
होय, हा.
हा.
वशिला भरपूर आहे गावात.
कोणता ना?
ही मधला भाऊ.
हा.
मधला म्हणजे तिघाचा मधला.
मधला म्हणजे आपल्या दोघांच्या मधला. पोरीचं नाव काय? karunaka.
karunaka.
हा.
खोली बघ काका.
हा.
कडी लाव सका.
आणि
आणि मी सगळ्यात चेंडू आहे.
हा हा, शेंड लय शेंड छोटा हा.
माझं नाव खुशालकर गोरखा.
मी कडे लावत आहे. हे गोरखेकडी गोरखे गोरखे
तू खुशाल कर गोरखा आणि आम्ही बघत बसू बर का. ये इकडे नव.
मी कडे लावत असतो रे.
ती भरपूर आहे का नाही का?
हा, दाराची कडी, दाराची कडी तू.
आणि हो का बाई, आता तुमचा कार्यक्रम आम्हाला बरा वाटला तेव्हा अजून एक 80-90 गाणे होऊ द्या.
हा हा. बस काय एवढं?
ए ए मुरक्या बाय वकून मरेल वकून.
काय झालं? पुरी पुरी बोलवून घेता का? पुरी पुरी बघितल्याशिवाय आम्ही कार्यक्रम ठरवत नाही का?
हा हा.
हा, आता बघा मुली आमच्या येतात एक एक.
आहे का तुमच्या मुली आहे त्या?
एक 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 एक.
हा मग.
बरं, karunaka कसले आहे बघू बरं.
ए karunaka.
हा, ते तुला करायचं का नाही बघू. ओ भाई, तिथे बंद करायचं बटन कुठं आहे?
काय हो?
तर दाबा की दाबा की बाय.
अहो ती तशीच आहे.
हे थांबा, त्यांना पोरीच्या आपदा व्हायला लागल्या. ए कोण तर वाकून उभा राहावा गेलं.
मागं डोंगरात घालू दे का?
पोरीची जास्त शाळा झाल्या का?
आज तिला भाव मारला तिला.
सारखं झोपट आहे हातात, हातात बेलनं झालं की झालं काम. हं? पोळ्या काय?
हा, दुसरी दुसरी
दुसरी पोरगी असलीच आहे का?
हा, ती तर लय भारी आहे आणि लय सुंदर आहे.
काय ना? हा, बोला बोला.
काय म्हणताय?
हा, तुम्हाला लय आवडेल.
बघू बरं, बोलवा. तिचं नाव काय आहे?
हा, तिचं आहे ना बाय मंजुलिका.
तिचं नाव काय?
काय काय पुचक्यातलं खा.
काय काय काय?
काय म्हण, काय पुचक्यातलं खा म्हणली?
काय खा म्हणली रे? काय
कंजिलिका कंजिलिका.
हा,
कंजुले का?
हा.
ते आग लागली असते.
नावाप्रमाणे पोरगी असली म्हणजे बरं. बोलवा बरं.
मला जमत नाही गड्या.
काय हो?
त्या बायला सांगा.
अहो, किती सुंदर मुलगी आहे माझी.
तुमच्या पोरीला सांगा, मला काय जमत नाही, माझ्या मुलाचं ऑपरेशन झालंय.
काय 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 मुलाचं ऑपरेशन करायला होतंय?
आणि ती मला सारखी ही चुकीच केली आली आली.
अहो, तिला तसं झटका येतात.
हा.
तसं.
आणि ही हा?
घर येडाय का राशन कार्ड येडायचं?
नाही बाबा. हा हा नकोच आम्हाला. अहो, या गावच्या गाव आमच्या घराकडे येईल.
कशाला?
हे असं केलं, असं करा बाई, असं करा, ह्या पोरीच्या तोंड आम्हाला एक लावणी ऐकायचं आहे.
आणि तिला सवय आहे तशी. हा, लावणे.
आता ही जास्त चुकी केली का नाही, ह्यात तिचा आवाज कसा चालतोय मला बघायचा आहे.
हा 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 तिथं माती उकरून बसा.
का कुत्रे आहे काय आम्ही?
तिथं बसा हो.
असं म्हणा की का माती उकरून कुत्रे आम्ही? करा बरं तुम्ही काय.